पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. मूर्ती दिसे साजरी, पिवळा पितांबर अंगावरी. मूर्ती दिसे साजरी, पिवळा पितांबर अंगावरी. चंदनाचा टिळा भाळी हो माझ्या पांडुरंगाचा, चंदनाचा टिळा भारी हो माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. तुळशी माळ गळ्यामध्ये, प्रसन्न हास्य मुखामध्ये. तुळशी माळ गळ्यामध्ये, प्रसन्न हास्य मुखामध्ये. केशरी गंध कपाळाला हो माझ्या पांडुरंगाच्या, केशरी गंध कपाळाला हो माझ्या पांडुरंगाच्या. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. पायी पायी वारी जाऊया, संताचे दर्शन आपण घेऊया. पायी पायी वारीला जाऊया, संताचे दर्शन घेऊया. ध्यास विठ्ठल माऊलीचा हो माझ्या पांडुरंगाचा, ध्यास विठ्ठल माऊलीचा हो माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा महिमा, गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. रिंगण सोहळा भजन कीर्तन, रिंगण सोहळा भजन कीर्तनयाचा जमला मेळा. रिंगण सोहळा भजन कीर्तनाचा जमला मेळा. जय घोष हरी नामाचा हो माझ्या पांडुरंगाचा. जय घोष हरी नामाचा हो माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा? विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा? विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा. भज गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.